हे ठिकाण बघताय, हे कुठे लांब नाही आहे, तर आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील आमच्या कागलमध्ये आहे जयसिंगराव पार्क. तुम्हाला माहितीच असेल, तिथंच आमचा आता आहे पाझर तलाव. पाझर तलाव म्हणून याची निर्मिती झालेली आहे. आताच हसन मुश्रीफ साहेबांच्या अध्यक्षतेखाली हे झालेलं आहे निर्माण आणि खूप एन्जॉयमेंट करत आहेत बघा. लांबून येत आहेत सर्व लोक. आजूबाजूच्या गावांना ज्यांना माहिती झाले ते मनसोक्त आनंद घेण्यासाठी, फोटोशूटसाठी किंवा सेल्फी पॉईंट म्हणता येईल ह्याला. खूप छान आहे. लहान मुलं तसेच वयस्कर आणि कॉलेजचे मुलं मुली सर्वांची पूर्णपणे इथं जास्त गर्दी झालेली आहे, कारण बघण्यासारखं आहे आणि मेन म्हणजे फुल एन्जॉय करण्यासारखं आहे. कुठेही लांब जाण्याची गरज नाही आहे आपल्याला, आपल्याच कागलमध्ये हे आहे. आणि बघा किती छान वाटत आहे बघा. लहान मुलं सुद्धा आहेत बरं का. बघा तो किती लहान मुलगा आहे तरी पण खूप छान आहे. नक्की या, एक दिवस व्हिजिट द्या आणि फुल एन्जॉय करून घ्या. हे दिवस परत परत येणार नाही तो, आज आहे तर उद्या नाही आपण. चला या, एन्जॉय करून घ्या. कागलचं ठिकाण आहे पाझर तलाव.